नमस्कार मित्रांनो, स्मुर्तीशेष देवकाबाई बनसोड यांच्या पाचव्या स्मृती दिनानिमित्त राज्यस्तरीय काव्य पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन प्रकाश बनसोड यांच्या वतीने नुकतेच करण्यात आले. तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्मुर्तीशेष देवकाबाई बनसोड यांच्या फोटोचे पूजन करून खासदार अमर काळे यांनी या कार्यक्रमाचे विधिवत उद्घाटन केले. प्रसिद्ध कवी तथा कादंबरीकार रवी दलाल हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. तर मार्शल समता सैनिक दलाचे धम्म कांबळे, प्राध्यापक मोरेश्वर देशमुख, भूषण रामटेके, प्राध्यापक पंकज वाघमारे, प्राध्यापक प्रवीण कांबळे, प्राध्यापक प्रवीण काळे हे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते. यावेळी आयोजक प्रकाश बनसोड यांनी खासदार अमर काळे यांचा सत्कार करून प्रस्तावना मांडताना या कार्यक्रमामागची पार्श्वभूमी विशद केली. तर खासदार अमर काळे, प्राध्यापक मोरेश्वर देशमुख, प्राध्यापक पंकज वाघमारे आदींनी यावेळी मार्गदर्शन केले.
जशी जशी सत्ता बदलते तसे तसे स्टेज बदलत असतात. जशी सत्ता बदलते तसे पद बदलतात, तसं तसं स्टेज बदलत असतं. परंतु प्रकाश बनसोड सरांचं वैशिष्ट्य हे आहे की मी पदावर असो की मी पदावर नसो, त्यांनी कधीही या कार्यक्रमामध्ये मला डावललं नाही. मी तरी समजतो हे त्यांचं सर्वात मोठेपण आहे. नाही तर माणसं चालतीबरोबर नेहमी चालत असतात. आणि माजी आमदार झाले तर माजी आमदार काय पाहिजे, आमदार पाहिजे, अशी एक मानसिकता सर्वांची असते. परंतु मागच्या काळामध्ये सुद्धा मी आमदार नसताना सुद्धा प्रत्येक वेळा या कार्यक्रमामध्ये त्यांनी मला सहभाग करून घेतलं, त्याबद्दल त्यांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आज प्रकाश बनसोड यांच्या संदर्भात जर आपण बघितलं, अतिशय कष्टातून त्यांनी जे काही आतापर्यंत साकारलं आहे ते अतिशय कष्टातून साकारलं. त्यांनी आता आपल्या छोट्या भाषणामध्ये त्यांच्या आयुष्याची सुरुवात कशी झाली, आई वडिलांनी किती कठीण संघर्ष केला, कशा कठीण संघर्षामध्ये त्यांनी शिक्षण घेतलं, त्या शिक्षणातून सर्व हे गझल आणि कविता संग्रह ही निर्माण करण्याची जी प्रेरणा भेटली, मला तरी असं वाटतं की जे जे त्यांनी लहानपणापासून त्यांच्या आयुष्यामध्ये अनुभवलं त्या त्या सर्व गोष्टी या सर्व त्यांच्या काव्यसंग्रहामध्ये आणि गझल संग्रहामध्ये त्यांनी जे जे दुःख त्यांच्या आयुष्यामध्ये अनुभवले असतील त्याचा पूर्ण जो निचोड म्हणतो ना आपण, तो पूर्ण याच्यामध्ये आला असं मला त्या निमित्तानं प्रामुख्यानं सांगावंसं वाटतं. आज त्यांनी या ठिकाणी सांगितलं की बोलताना ते बोलले की आई वडिलांच्या आईची तेरवी वगैरे न करता सुद्धा तो पैसा कुठं आपण गुंतवायचा हे विचार करून आपण हे सर्व उपक्रम त्या ठिकाणी चालवतो. तुमचे आणि माझे वडील मरण पावले होते आणि वडील मरण पावल्यानंतर बरेचसे लोक म्हणत होते त्यांना तेरवी करावं लागेल वगैरे सर्व, परंतु त्यावेळेला माझ्या वडिलांची तेरवी न करता वडिलांच्या तेरवीवर होणारा खर्च हा त्यावेळी मी जवळपास एक 50, 55, 60 मुलींचा सामूहिक विवाह करून त्या सामूहिक विवाहामधून तो सर्व तेरवीचा खर्च त्यावेळेला आपण केलेला होता. त्यामुळं एक वेगळी विचारसरणी आपली आहे असं समजायला हरकत नाही. आणि फार कष्टातून सर्व जे काही त्यांनी आतापर्यंत साकारलं आहे ते फार कष्टातून साकारलं आहे आणि त्याची एक दोन ओळी त्याच्यामध्ये आहे, याच्यावरून सुद्धा आपल्याला कळतं की भोवती काळोख आहे दाट पोरा, काढ तू यातून आपली वाट पोरा. भोवती काळोख आहे दाट पोरा, काढ तू यातून आपली वाट पोरा.
ही राज्यस्तरीय व्यासपीठ आहे, ही राज्यस्तरीय विचारपीठ आणि या राज्यस्तरीय विचारपीठावरून हा संदेश समग्र राज्यामध्ये या ठिकाणी गेला पाहिजे की जीवनाकडे जेव्हा जेव्हा आम्ही या ठिकाणी पाहतो तेव्हा जीवनाकडे पाहत असताना जे दुःख, ज्या वेदना, ज्या समाजाचं जे काही दुःख असेल, वेदना असेल, ती वेदना व्यक्त करण्याचं सामर्थ्य येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालं पाहिजे. किंबहुना ते निर्माण करण्याची ताकद आमच्या साहित्यिकांच्या लेखणीमध्ये निर्माण झाली पाहिजे. म्हणजे आमच्यासारखं आम्ही साहित्य निर्माण करत नसलो तरी कमी अधिक प्रमाणामध्ये थोडं जेव्हा एखाद्या कवीची कविता वाचतो, एखाद्या साहित्यिक, एखाद्या कादंबरीकाराची कादंबरी वाचतो, तेव्हा त्याचं थोडंसं अल्पसं का होईना त्याचं समीक्षण करण्याला एक बळ या निमित्ताने या ठिकाणी प्राप्त होईल.
त्याचप्रमाणे ज्या ज्या साधू संतांनी, ज्या ज्या विचारवंतांनी, ज्या ज्या विद्वानांनी आपलं संपूर्ण आयुष्य मानवाच्या कल्याणाकरता खर्ची घातलं, त्या सर्व महापुरुषांना, साधू संतांना आणि विद्वानांना मी या ठिकाणी वंदन करतो. आजच्या या स्मुर्तीशेष आई देवकाबाई बापूरावजी बनसोड यांच्या.
या राज्यस्तरीय स्पर्धेत 37 कवींनी आपला सहभाग नोंदविला होता. यातील 5 कवींच्या काव्यांची पुरस्काराकरता निवड करण्यात आली. यात प्राध्यापक डॉक्टर प्रमोद नारायणे, गौतम ढोक, संदीप गायकवाड, सीमा झुंजारराव, भारत सातपुते यांचा समावेश आहे. त्यांना खासदार अमर काळे यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व पुरस्कार वितरित करण्यात आले. तर स्पर्धेचे परीक्षक प्राध्यापक मोरेश्वर देशमुख, विद्यानंद हाडके, प्रशांत ढोक यांचा सुद्धा शाल व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमाचे संचालन विद्यानंद हाडके व प्राध्यापक प्रवीण काळे यांनी केले होते. मित्रांनो, आपल्या परिसरातील राजकीय, सामाजिक व इतर घडामोडी पाहण्याकरता आमच्या Tejovalaya या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा. धन्यवाद. नमस्कार.